हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, तर तुम्हा सर्वांना शुभ संध्याकाळ. तर तुमचं चहा पाणी झालं का? तर मी तर बरेच दिवस झालं, म्हणजे जवळपास पंधरा दिवस झालं चहा वगैरे पिणं पूर्णपणे बंद केलेलं आहे. आणि वातावरण आज खरंच खूप छान आहे, म्हणजे कुठेतरी बाहेर जाण्यासारखं होतं, परंतु यांना हाफ डे होता, पिलूला होती सुट्टी, परंतु हे गेले होते आणि हे यांना यायला बऱ्यापैकी लेटच होतंय. तसंही आम्हाला जायचं होतं मैत्रिणींना, परंतु आमचं देखील कॅन्सल झालं. तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, परंतु म्हटलं तुमच्याशी थोडंसं एक छान असं प्रोडक्ट शेअर करावं. तर आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे खिचडी भात आणि गुलगुले, कारण बरेच दिवस झाले बनवलेच नव्हते, तर म्हटलं आज बनवावं. वातावरण देखील छान आहे आणि म्हणजे असं काहीतरी गोड खावंसं वाटलं, तर थोडंसं म्हणजे साखरेचं प्रमाण कमी केलंय, गुळाकडे कल थोडासा वाढलेला आहे, तर म्हटलं छान असे गुलगुले बनवावेत. आणि गुलगुलेची रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे, आज मी काही डिटेलमध्ये दाखवणार नाही, परंतु गुळाचं पाणी वगैरे बनवून ठेवलंय, ते पाणी थंड होईपर्यंत म्हटलं तुमच्यासोबत एक छान असं प्रोडक्ट शेअर करावं. म्हणजे पार्सल माझं कालच आलेलं आहे. माझा बर्थडे दोन तीन दिवसापूर्वी झाला आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं देखील आहे की पिलूने माझ्यासाठी छान असं एक गिफ्ट मागवलेलं आहे. तर ते गिफ्ट आहे अगदी मस्त अशी ही पर्स मागवली पिल्लूने माझ्यासाठी, इतकी छान आहे, क्वालिटी तर एक नंबर आहे. थोडीशी प्राइस जास्त आहे, परंतु जर तुम्हाला छान क्वालिटीची पर्स हवी असेल तर तुम्ही या पर्समध्ये नक्कीच पैसे इन्व्हेस्ट करू शकता. अगदी क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटीचं जर म्हणायचं झालं तर एक नंबर आहे. तुम्ही माझ्या रिव्ह्यूवरती नक्कीही घेऊ शकता, इतकी सुंदर अशी पर्स आहे. पहिल्यांदा मी देखील एवढ्या महागाची पर्स घेतली आणि ती देखील मी नाही, माझ्या मुलाने पहिल्यांदा मला एवढं महागडं गिफ्ट केलेलं आहे. म्हणजे आपण कपडे वगैरे महागाचे घेऊ शकतो, परंतु पर्स मी एवढ्या महागाची कधीच घेतलेली नव्हती आणि पिलूने ती मला दिली आणि खरंच खूप मला जास्त आवडलेली आहे. आणि मेन म्हणजे तिथं या पर्सवरती दोन एस आहेत म्हणून आणखीन मला जास्त आवडलेली आहे. मेन कारण तर ते आहे मला जास्त पर्स आवडण्याचं. तर ही जी पर्स आहे ती खरोखर इतकी छान आहे की म्हणजे माझ्या तर आयुष्यातली एवढी महागडी आणि इतकी छान क्वालिटीची पर्स मी पहिल्यांदा म्हणजे वापरणार आहे. आणखीन तर ती कपाटातच आहे, कधी बाहेर निघेल सांगता येत नाही, परंतु क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून जाऊन तुम्ही चेक करू शकता, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर आता मी हे पार्सल माझं दाखवून झालेलं आहे. तसं तर आम्ही अनबॉक्सिंग वगैरे कालच केलेलं, आम्हाला कुठं दम नाही, म्हणजे छान पॅकिंग वगैरे मस्त आलेली होती. तर आता मी रात्रीचा स्वयंपाक बनवायला घेणार आहे. आणखीन खूप वेळ आहे, परंतु पटकन बनवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.